नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण 2 बटाटे घालून चमचमीत असा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट हा मसाले भात तयार होतो, खायला तर अप्रतिम लागतो. एकदा तुम्ही ही मसाले भाताची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले भात बनवण्यासाठी इथे 1 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे. मी इथे साधेच तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही बासमती तांदूळ वापरले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. याला खूप जास्त वेळ भिजवायचे नाही आहे, जोपर्यंत आपण भाताची बाकीची तयारी करू तोपर्यंत हे भिजतील. आता भातासाठी एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि 1 चमचा यामध्ये जिरे टाकायचे आहे. तर मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तिखट तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार करू शकता. आणि आता हे सगळं साहित्य जाडसर आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. बघा, भातासाठीचं वाटण आपलं रेडी झालेलं आहे. आता लगेचच आपण भात बनवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, काही खडे गरम मसाले टाकायचे आहे, त्यामध्ये 2 तेजपान टाकलेले आहे, एक मोठी विलायची, एक हिरवी विलायची टाकलेली आहे, 5 ते 6 काळी मिरी टाकलेली आहे आणि 3-4 लवंग टाकलेले आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून यामध्ये टाकते आहे. आता कांदा 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला लाल करायचा नाही आहे, कांदा थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करताना यामध्ये आलं आणि लसूण आपण वापरलं होतं, त्यामुळे वेगळी आलं लसणाची पेस्ट इथे टाकायची गरज नाही आहे. बघा, हे वाटण छान परतून झालेलं आहे. आता सुके मसाले टाकायचे आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचा आणि मिरचीचा इथे वापर करू शकता. अर्धा चमचा इथे मी घरचा काळा मसाला टाकलेला आहे, तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकता. एक मीडियम आकाराचं टोमॅटो मोठ्या पीसेसमध्ये कट करून मी इथेच टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 मीडियम आकाराचे बटाटे मी मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकून घेतलेले आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाण्याने भाताला टेस्ट खूप छान येते, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकले तरीसुद्धा चालणार आहे. थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मसाले जळू नये म्हणून. याला 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता तांदूळ 1 ते 2 मिनिटं अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. गॅस इथे मोठाच आहे.
बघा, तांदूळ जे आहे ते अगदी छान परतले गेलेले आहे. आता इथे आपल्याला भाताला गरम पाणी टाकायचं आहे. तर मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते, त्यासाठी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कुठले तांदूळ वापरलेले आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. मी इथे जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या दीडपट पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे या पाण्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये भात जो आहे तो अगदी व्यवस्थित शिजला जातो. बघा, इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. कुकर आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. कुकर इथे छान थंड झालेला आहे. भात आपण चेक करून घेऊया. भाताचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. घरभर या भाताचा सुगंध दरवळतो आहे. भात बघू शकता अगदी मोकळा आणि सुटसुटीत तयार झालेला आहे. भाताला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असलं की भात छान मोकळा होतो. भात आपण सर्व करून घेऊया. तर हा मसाले भात तुम्ही कढीबरोबर किंवा ताकाबरोबर सर्व करू शकता. खायला अप्रतिम लागतो. तर खूप जास्त साहित्याचा वापर न करता फक्त 2 बटाट्यामध्ये आज आपण हा मसाले भात तयार केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.